मिरज नांदणीतील महादेवी हत्तीणीला वनतारा उद्यानामध्ये हलवल्याच्या निषेधार्थ मिरजमध्ये सकल जैन समाजाकडून रिलायन्स कंपनीच्या उत्पादनांवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मिरज येथील महाराणा प्रताप चौकात जैन समाजाकडून जोरदार घोषणाबाजी करत आंदोलकांनी रिलायन्सच्या पोस्टर फाडून व त्यास जोडे मारून अंबानी यांच्या विरोधात घोषणा दिल्या आहेत. तसेच महादेवी हत्तीणीला पुन्हा जिनसेन मठात परत आणण्यासाठी न्यायालयात लढू असा इशारा देण्यात आला आहे. या आंदोलनात मिरज येथून मोठ्या संख्येने जैन समाज बांधव उपस्थित होते. जैन समाजाच्या वतीने असा ठराव करण्यात आला की आता रिलायन्स कंपनीची कोणतीही वस्तू खरेदी केली जाणार नाही.
मौत आजारी असल्यामुळं त्याला डॉक्टरांनी सांगितलेलं की तो आपल्या तिथं बेड रेस्ट घेण्यासाठी. त्यामुळं आमच्याकडे मौत नसल्यामुळं राजू शेट्टींनी की गडचिरोलीला सांगितलं की तोपर्यंत तुम्ही हत्ती ठेवा, आम्हाला मौत मिळूस तोपर्यंत. त्यावेळेस कोण तिथं एंट्री मारली नाही. आजच पेटा कसं एंट्री मारतंय आम्हाला याचं म्हणणं आहे. पेटा आज कसं येतोय, हे अंबानीचे कोण तर आहेत, यांना काहीतरी मिळतंय, त्यामुळे तिथं पेटा एंट्री मारते. आणि हे पेटाने आम्हाला शिकवायचं नाही जैन समाजाला की तुम्ही हत्ती पाणी प्रेम काय असते ते. हे आम्ही देशामध्ये चौदा हजार गोशाळा चालवतो जैन समाज, सोळा हजार पैकी.
सोळा हजार
आणि मी फक्त जैन समाज म्हणणार नाही, आज गुजरातला काय काय केलंय बघा. आज हत्ती जैन समाजाचा जातोय असा विषय नाही, एक मराठी महाराष्ट्रात मराठी माणसानं म्हणून नाही की नाही गुजरातला आज काय काय चाललंय त्या बाबतीत एक मराठी म्हणून सगळ्यांनी हात उचलला पाहिजे आणि आज रिलायन्स अंबानीचा पूर्ण निषेध केला पाहिजे आणि एक प्रॉडक्ट वापरला नाही पाहिजे, एवढा आमची.
नांदणी येथील महादेवी हत्ती जे दोन दिवसापूर्वी हायकोर्टाच्या आदेशानुसार व पेटाच्या तक्रारीनुसार जो हत्ती आमच्यापासून हिरावून नेला, वनतारामध्ये नेला, जे वनतारा आनंद अंबानीचे सुपुत्र अनंत अंबानी हे चालवतात, या ह्या निमित्त जी घटना झाली ती अत्यंत दुर्दैवी आहे. या हत्तीचे जैन समाज जवळजवळ सांगली, कोल्हापूर व बेळगाव जिल्ह्याचे जैन समाजाचे पस्तीस ते चाळीस वर्षापासून ऋणानु ऋणानुसंबंध आहेत. त्या हत्तीबद्दल प्रत्येकाच्या भावना तिथं जोडलेल्या गेलेल्या आहेत. पण जे पेटाच्या तक्रारीनुसार पेटाची जी ढाल बनवून वनताराने जे कृत्य केलंय हायकोर्टाच्या नियमानुसार, त्यांचा आम्ही सर्व सर्व मिरज जैन समाज सर त्याचा निषेध करतो व आम्ही हा नेलेला हत्ती हा परत यायलाच पाहिजे अशी ही आम्ही सर्वांनी ही विनंती करून जे काही करावं लागेल ते आम्ही सुप्रीम कोर्टात दाखल करून परत नवीन जे सुप्रीम कोर्टानं परवा फेटाळलं परत आम्ही री याचिका दाखल करून त्या हत्तीला कसं आणता येईल हे सर्व आम्ही जैन जैन समाज प्रयत्न करणार आहे. आज झालेल्या गोष्टीचा जे महादेवी हत्तीला जे नेलं ते प्रेम चुकीचं झालं त्याबद्दल आम्ही सर्व मिरज शहर जैन समाज वतीने त्या निषेध करतो व आम्ही अंबानी कुटुंबाचा निषेध व्यक्त करतो. इथं त्यांच्या जे अंबानीचे प्रॉडक्ट आहेत, रिलायन्स जिओ असू दे किंवा ट्रेंड्स असू दे, ह्याचं आम्ही होळी केलेली आहे व आम्ही सर्वांनी आजपासून ठरवलेलं आहे की अंबानीचं कुठलंही प्रॉडक्ट आज असो आजपासून आम्ही वापरणार नाही. यापुढे अंबानीचे जे प्रॉडक्ट आहेत, उत्पादन आहेत, ह्याचा आम्ही निषेध करून आम्ही कुठलीही गोष्ट त्यांची वापरणार नाही आहे. अठराला राजू शेट्टींनी एक पत्र दिलं होतं की खासदार असताना, पण आमची काय म्हणणं आहे की तुम्हाला हत्ती हा प्रशिक्षित हत्ती कशासाठी हाच पाहिजे, वनताऱ्यासाठी कशाला पाहिजे हा हात? बोल बोल बोल.